CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रायगाव येथे कृषी मंडळ अधिकारी लोणार यांनी शेतकऱ्यांना दिली फार्मर आयडी बाबत माहिती. रायगाव. सविस्तर वृत्त असे की दिनांक 22 जून 2025 रोजी कृषी मंडळ अधिकारी गावठी साहेब यांनी व गणेशराव घायाळ कृषी सहाय्यक यांनी शेतकऱ्यांची बैठक बोलावून ॲग्रोस्टॉकची माहिती दिली व पुढील प्रमाणे कवटे साहेब यांनी म्हटले की फार्मर आयडी ज्या शेतकऱ्यांनी काढली नाही त्यांना पीएम किसानचा हप्ता मिळणार नाही व तसेच नमो शेतकरी या योजनेचा लाभ सुद्धा मिळणार नाही. तसेच यापुढे शासकीय योजनेचा लाभ मिळणार नाही. याबाबत सर्व शेतकरी बांधवांशी कावटे साहेब व घायाळ साहेब यांनी विस्तृत चर्चा करून शेतकऱ्यांशी संवाद साधला. तसेच या कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित व्यक्ती श्री रामराव नागरे व संतोष कपाले, रामराव थोरवे, सुरेश बहिरे, ज्ञानेश्वर नागरे, केशव नागरे, गणेश नागरे, श्यामराव टाकरस, संजय दरोगा, सागरबाई डवरे हे सर्व शेतकरी हजर होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी गजानन नागरे, रायगाव.
का मिळत नाही पिकाला? आपल्या जमीन झाल्या निचरट. जमिनीला आपल्या शेणखताचा आपल्या जमिनीचा पत्ताच राहिला नाही. जमिनीतले जीवाणू जंतू काय झालं, मरण पावले. शेवटी समजा तुमच्या घरात भात आहे, तर शिजवायला कोण लागेल ना? तुम्ही तांदूळ खाणार आहेत का? तुम्ही तांदूळ खाणार आहेत का? शिजवते कोण? घरातली बाई. आता यांच्या घरात भात आहे 1 किलोभर, पण तांदूळ खाऊ शकतात का? जो पण बाई घरातली तुम्हाला भात करून देणार नाही तेव्हा तुम्ही भात खाणार तुम्ही. म्हणजे मग ती बाई म्हणजे कोण आहे ती शिजवून देणारी? जमिनीतले जंतू. आता जमिनीत जंतूच नाहीत राहिले आणि तुम्ही किती खत टाकायले, उपयोग.